नमस्कार प्रेक्षक मित्रांनो, तर आता सरपोतदार साहेबांनी सगळ्या कामांची हे घेतलेली असते की मी बघूनच करेल, स्वानंदीला काहीच त्रास होणार नाही, त्याची काळजी मी घेणार आहे असं आता सरपोतदारने सांगितलेलं असतं. तर आता काही नोकर तिथे फुलं घेऊन आलेले असतात आणि म्हणतात की हे फुलं आहे साहेब. तेव्हा सरपोतदार साहेब म्हणतात मुद्दाम की याच्यात किडे वगैरे काही नाही आहे ना, नाहीतर मलाच बघून घ्यावं लागेल. तर आता सरपोतदार साहेब स्वानंदीकडे आणि वॉर्डन मॅडमकडे बघून त्या फुलांचा वास घेतात आणि म्हणतात की किडे वगैरे तर नाही ना, नाहीतर कोणी काही टाकलं वगैरे असेल तर मी स्वतःच काळजी घेतो, मीच बघून घेतो स्वतः. तर आता स्वानंदी आणि वॉर्डन उतरल्यावर आता सरपोतदार म्हणतात मनी नाही आला का, मनी कुठे गेला? तेव्हा आता स्वानंदी म्हणते येता येते. तेव्हा आता मनी तिथे खाली येतो आणि म्हणतो सॉरी साहेब, माझं चुकलं जरा. तेव्हा आता सरपोतदार म्हणतात काही नाही, हरकत नाही मनी, काही हरकत नाही, ठीक आहे. तर आता इकडे आता संचिता आणि सुजित झोपलेले असतात. तर तेवढ्यातच आता बेल वाजते. तर आता संचिता ती बेल बंद करते आणि म्हणते 3 वाजले, सुजित चल उठ, 3 वाजले, आपल्याला काम करायचं आहे ना, उद्या स्वानंदीचं डोहाळे जेवण आहे ना, चल 3 वाजले. तेव्हा आता सुजित म्हणतो अगं झोपू दे ना, 3 वाजले मग काय झालं, अजून उठायला वेळ आहे. तेव्हा आता लगेच म्हणते अगं अरे आपल्याला काम करायचं आहे ना आपलं. तेव्हा आता लगेच सुजित उठतो, चष्मा वगैरे घालतो आणि खाली जातात दोघंजणं. तर ते आता मोबाईलची बॅटरी चालू करून बघतात. तेव्हा आता कोणीच नसतं खाली. तेव्हा ते आता चंद्रावरचे जो स्टूल असतो ना, तो स्टूल कापायचा प्रयत्न करत असतो सुजित. तेव्हा आता सुजित म्हणतो अगं स्वानंदी हे तर काही संचिता हे कापलंच जात नाही आहे. तेव्हा आता संचिता म्हणते नाही, काहीतरी करून आपल्याला कापावंच लागेल, कारण आता स्वानंदीचं बाळ आपल्याला ढगात पाठवायचं आहे, तो आता उद्या ढगात निघून जाईल, तर आता वॉर्डन आणि मनीच राहील, त्याच्यामुळे हे काम आपल्याला करायचं आहे. तेव्हा आता सुजित परत कापायचा प्रयत्न करतो तर म्हणतो अय संचिता कापलं जात आहे. तेव्हा आता संचिता म्हणते ठीक आहे चल काप पटपट. तेवढ्यात आता ते दोघं छान मस्त बोलत बोलत गप्पा मारत मारत कापतच जात. तेवढ्यात आता लाईट लागतो, तर बघतो तर काही सरपोतदार साहेब तिथे आलेले असतात. तर पुढील भागात आपल्याला असं पाहायला मिळतं की मीडियावाले सगळे आलेले असतात स्वानंदीच्या डोहाळे जेवणाला. तेव्हा आता वॉर्डन मॅडम छान नटून थटून आलेले असतात खाली. तेव्हा आता एक मीडियावाला म्हणतो की या तर हॉस्टेलच्या वॉर्डन मॅडम आहे, या इथे कशा काय, आणि हे या तर लग्नाआधीच प्रेग्नंट झालेल्या होत्या, यांचा एक मुलगासुद्धा आहे, आणि या सरपोतदार साहेब तुमच्या घरी काय करता आहे असं तो विचारत असतो. तर आता सरपोतदार साहेबांना सगळ्यांना प्रश्न पडलेला असतो की उत्तर काय द्यायचं. आता वॉर्डन आणि सरपोतदार एकमेकांकडे बघतात, तर स्वानंदी आणि मनी एकमेकांकडे बघत असतात. त्यांना खूप टेन्शन आलेलं असतं की आता समोरच्याला उत्तर काय द्यायचं, आणि वॉर्डनला खूप वाईट वाटलेलं असतं की समोर मीडियावाला डायरेक्ट मला प्रश्न विचारतो आहे आणि माझी सगळ्यांसमोर इज्जत काढतो आहे, म्हणून वॉर्डनलाही खूप वाईट वाटलेलं असतं. तर आता संचिता आणि शालिनीला खूप आनंद झालेला असतो, कारण वॉर्डनची सगळी इज्जत निघत असते, तो मीडियावाला सगळं काढत असतो, म्हणून मग स्वानंदी आणि सॉरी संचिता आणि शालिनीला आनंद होत असतो. अशाच मालिकेच्या नवनवीन अपडेटसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. Good night.